नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
नमस्कार, नवसंकेत न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. कुंभोज हातकणंगले रोडवर नेज येथे टेम्पोचा मोठा अपघात. हातकणंगले रोडवरती असणाऱ्या नेज, तालुका हातकणंगले येथे रात्री 12 ते 12:30च्या सुमारास एका टेम्पोचा मोठा अपघात झाला. सदर टेम्पो रस्त्याकडे असलेल्या ओढ्यात घसरून झाडाला धडकला. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सदर घटनास्थळी रात्रीपासून नागरिकांनी गर्दी केली होती. सदर अपघातात टेम्पोचे मोठे नुकसान झाल्याचे समजते. सदर घटनेची नोंद हातकणंगले पोलिसात झाली असून माहिती घेण्याचे काम रात्री उशिरापर्यंत चालू होते. नवसंकेत न्यूजसाठी विनोद शिंदे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.